नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. lifekokanatli YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण कोकणातील पारंपरिक पद्धती, सण उत्सव, खाद्य संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण कणकवली तालुक्यातील Nandgaon या गावी जाणार आहोत आणि त्या Nandgaon या गावी श्रीदेव कोळंबा या देवाचा यात्रोत्सव आहे आणि त्या ठिकाणी मस्त मोठ्या प्रकारे गर्दी असते आणि मजा मस्ती येते. एक मोठ्या प्रकारची जत्राच त्या ठिकाणी भरते. तर कोरोनानंतर ही सर्वप्रथम एक यात्रा भरणार आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे आणि गर्दी झाल्यानंतर कशा पद्धतीने ही जत्रा भरणार आहे, तर ही मजा मस्ती तिकडे काय असणार, ही सगळी मजा मस्ती आपण लुटण्यासाठी जाणार आहोत. तर माझ्यासोबत गायत्री देखील आहे, तर आपली परी आहे, गायत्री आहे, आम्ही तिघं आता एकत्र ह्या यात्रेसाठी जाणार आहोत. तर चला, तुम्ही पण येताय ना माझ्यासोबत श्रीदेव कोळंबा यात्रोत्सवाला? तर गायत्री ती बघा नटून थटून आलेली आहे. तर आता आपण आम्ही निघणार आहोत. तर चला आम्ही निघतो आहे, तर तुम्ही पण आमच्यासोबत या. संख्येने इथे भाविक आलेले आहे आणि गर्दी देखील मोठ्या संख्येने झालेली आहे. तर आता आपण यात्रा फिरणार आहोत, कशा पद्धतीची दुकानं थाटली गेलेली आहेत, काय काय दुकानं आले आहेत, तर कोळंबाचं दर्शन देखील आपण आता घेणार आहोत. तर सगळ्या काही आपण आता गोष्टी पाहणार आहोत. तर चला, मोठ्या संख्येने या 2 वर्ष कोरोनाचा गॅप असल्यामुळे तर गॅप नंतर आता ही यात्रा पहिलीच भरली आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक आले आहेत. या ठिकाणी मटण आणि भाकरी असा प्रसाद दिला जातो, तो देखील आता आपण आस्वाद घेणार आहोत. आपण आता जाऊया आतमध्ये, कोळंबाचं दर्शन घेऊया.
त्या निमित्ताने तुम्हाला देखील हे दर्शन मिळालंय, तर तुम्ही देखील दर्शनाचा लाभ घ्या. आपण अशा विविध गोष्टींचा इथून आढावा घेऊन आता आपण बाहेर जाणार आहोत. बाहेर कशा पद्धतीने ही जत्रा भरली आहे ते देखील तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आता.
मित्रांनो, आता आम्ही फायनली प्रसादाचा आस्वाद घेणार आहोत आणि गरम गरम असल्यामुळे गायत्रीचे जे हात भासतात त्याच्यामुळे गायत्रीची अर्धी कायली होतात, त्याच्यामुळे माझ्याकडे बघण्याची देखील इच्छा गायत्री होत नाही. तर तुम्ही देखील आमच्यासोबत या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी या. तर आम्ही हा प्रसादाचा आस्वाद घेत आहोत. प्रमुख जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण आता संपर्क साधणार आहोत. तर कशा पद्धतीने हा यात्रोत्सव भरला जातो तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर काका, काय सांगाल, कशा पद्धतीने हा सोहळा इथे रंगला जातो, काय सांगाल?
नांदगावाचं एक प्रचिती अशी आहे या देवाची की कुठून कुठून कानाकोपऱ्यातून इथे भाविक येत असतात. ते आल्यानंतर गेली 2 वर्षे करोनामुळे न झाल्यामुळे जत्रा यावर्षी तर तुम्ही पाहताय हा प्रचंड असा भक्तीची मांदियाळी इथे पसरलेली आहे. त्याचं कारण की जे काही अनुभव मिळालेले आहेत लोकांना त्याचंच हे प्रतीक आहे. हे लिंग स्वरूप असल्यामुळे कोळंबा हा महादेवाचा अवतार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी सकाळीच संपूर्ण जे पाषाण आहे ते धुतलं जातं, व्यवस्थित सुशोभित केलं जातं आणि त्यानंतर त्याच्यावरती जे इथले मेन मानकरी आहेत मोर्ये, पाटील, बिडी ही मंडळी पूजा अर्चा करतात व्यवस्थितपणे. त्यानंतर त्याच्या चाळ्याला जो काही बक्षी असतो तो ते दिला मानवला जातो आणि त्या मानवल्यानंतर त्याची चांगली पूजा अर्चा केली जाते. त्याच वेळेला इथे आज सकाळपासून ही सगळी प्रक्रिया 7 वाजल्यापासून सुरू आहे. त्यानंतर ह्या संपूर्ण जत्रेला हे जे काही स्वरूप दिलेलं आहे ते स्वर्गीय मनोहर शेठ मोरे यांनी दिल्यामुळे त्यांच्या प्रतिमेचं इथे ठेवली जाते आणि तिचं पूजन केलं जातं. ते सर्व पूजन वगैरे झाल्यानंतर सामूहिक गाऱ्हाणं घातलं जातं. या संपूर्ण या यंत्रणेमध्ये दिवसभर जे चालणार आहे त्याला चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य मिळून दे. कोणतंही जे काम घेतलेलं आहे आम्ही जत्रेचं ते विनाविघ्न पार पडून अशा प्रकारे सामूहिक गाऱ्हाणं घालून सगळ्या या ग्रामस्थांना, इथे आलेल्या भाविकांना चांगली प्रचिती मिळून दे अशा प्रकारे गाऱ्हाणं घातल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारे जे काही नवस येतात लोकांचे त्या नवसाची फेड करून घेतो. नवसाची फेड झाल्यानंतर नवसाची फेड झाल्यानंतर प्रत्येक भाविक पुढच्या वर्षासाठी आपल्याला काय नवस असतील ते सांगितले जातात आणि त्या वेळा दिलेल्या होत्या सकाळपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. तर आज एवढे भाविकांना एसट्याही अजून बरोबर नसल्यामुळे यायला उशीर झालेला होता, तरी भाविक मला वाटतं जवळजवळ 5-5:30 पर्यंत आपल्या नवसाची फेड करण्यासाठी येत होते. त्यानंतर जे भाविक आलेले होते लांब लांब म्हणून त्यांच्यासाठी दुपारच्या वेळेला आम्ही स्नेहभोजनाचा आहार ठेवला होता. हे शाकाहारी जेवण होतं संपूर्ण. जवळजवळ नाही म्हटलं तरी 250 ते 300 लोकांनी त्या शाकाहारी जेवणाचा लाभ घेतला. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे नवस बोललेले, कोणी साखर आणून ठेवलेली आहे, कोणी मिठाई आणून ठेवली आहे, कोणी पेढे आणलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ते नवसाची फेड केलेली आहे. त्यानंतर पुन्हा गाराणा घालून महाप्रसादाला आम्ही सुरुवात केली आहे. आता तुम्ही पाहता या चारही बाजूने विविध ठिकाणची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आता मी ते बरेचसे चार्ट पाहिला, कुठून कुठून नवस घ्यायला आले, तर सांगली, सातारा, कोल्हापूर, गोवा या Sindhudurg जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून मंडळी या ठिकाणी भक्त मंडळी आलेली आहे. आणि अशा प्रकारे, कारण हे जे आहे हे लिंगस्वरूप शंकराचं हे आहे आणि त्याला जो चाळा आहे त्या चाळ्याला भक्ष्य द्यावा लागतो आणि तिथे प्रत्येकाला मटणाचा प्रसाद दिला जातो, 1-2 मटण आणि अर्धी भाकरी. त्या भाकऱ्याही ह्या गावातली मंडळी आहेत विविध ठिकाणची, पंचक्रोशीची, दशक्रोशीची मंडळी स्वतः पीठ नेतात, भाजतात आणि स्वतः आणून देतात. 32 सालापासून नाना मोरे यांनी सुरू केलेली आहे, आजही ती चालते आहे. या वर्षी हीच जत्रा मुंबईमध्ये रविवार दिनांक 17 जुलैला 2022 रोजी घेण्याचा आम्ही मानस ठरवलेला आहे. तुमच्या या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं आणि श्रीदेव कोळंबा तुमच्या चॅनलला, आमच्या सगळ्या भक्तांना दीर्घायुष्य देवो, सगळ्यांची भरभराट राहो अशी श्री कोळंबा चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हे होते आपल्या कोळंबा या यात्रोत्सव ग्रामस्थ समितीचे सदस्य होते. त्यांनी या खरोखर कशा पद्धतीने ही दिवसभराची रूपरेषा असणार आहे ही त्यांनी आता सांगितले. तर आपण बाकीची जत्रा कशा पद्धतीची असणार आहे, काय काय दुकानात थाटले आहेत, तर या सगळ्या गोष्टीचा आता आपण आढावा घेणार आहोत. तर आपण आता यात्रामधली काही मालवणी खाजा आलं तर ह्या ठिकाणी हे सावरकर आवळे कुडाळ यांचं हे मालवणी खाजाचं दुकान आहे. तर या ठिकाणी हे खाजाचं आपल्याला दुकान आहे. तर खाजा या सगळ्यांना हा आवडीचा विषय आहे.
कोळंबा देवासाठी लांबून म्हणजे Sindhudurg जिल्ह्यातून नव्हे, कोल्हापूर, गोवा या ठिकाणाहून भक्त येतात आणि हा नवस फेडला जातो. म्हणजे खरोखर एक मनाला आनंद देणारी ही यात्रा होती आणि अशा पद्धतीने ही यात्रा आपण तुम्हाला दाखवण्यात येते. खेळणीची दुकानं जरी कमी असली तरी भक्तांची मांदियाळी या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाली. मुंबई गोवा हायवे लगतच असल्यामुळे वाहन चालकांना शक्य होत नाही आतमध्ये जाऊन दर्शन घेणे. तर मित्र याच ठिकाणी श्रीफळ वाढवले जाते आणि त्यानंतरच आपल्या प्रवासाला सुरुवात केली. जर मित्रांनो हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबायला देखील विसरू नका. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच थांबवणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. म्हणान मी सांगते, येवा कोकण आपलोच असा.